गुरुपौर्णिमेच्या अनुषंगाने माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र नाशिक, श्री दत्तात्रय कराळे यांच्या संकल्पनेतून धुळे जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालये या ठिकाणी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, वाहतूक सुरक्षा समस्या व निराकरण, महिला सुरक्षा, व्यसनाधीनता व त्याचे दुष्परिणाम तसेच सायबर सुरक्षा या विषयांवर मार्गदर्शनपर शिबिरं सुरू करण्यात आली आहेत. त्या अनुषंगाने शासकीय विद्यानिकेतन धुळे या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश सतीश काळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन तसेच वाहतूक समस्या व त्याचे निराकरण यावर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी आपल्या मार्गदर्शनात आजच्या धावपळीच्या जीवनात वाहतूक समस्या एक गंभीर आव्हान बनली आहे. वाहन चालवताना व्यसन करून अथवा मोबाईलवर बोलू नये. शहरांमध्ये आणि शहराच्या बाहेरही वाहतूक कोंडी, अपुरी रस्ते व्यवस्था आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन यामुळे लोकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या समस्येमुळे केवळ लोकांनाच नाही तर पर्यावरण, वेळेचा अपव्यय, अर्थव्यवस्थेवरही नकारात्मक परिणाम होतो. लोकांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे महत्त्व समजावून सांगणे आवश्यक आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी शालेय जीवनापासून सुरुवात केली पाहिजे. सतीश काळे यांनी विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी व ओळख विद्यार्थ्यांना करून दिली.